आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा

बोलायला अजून आकडा उभा राह राजा मला हे करू नका फक्त <laughs> ज्यावेळी यात्रा असते त्यावेळी आपण त्याच्या जा त्याच्या अंगात संसर्गाला असते हा देव भागणूक लगेच करतो त्या पैकी मी आहे आता आपला कार्यक्रमाचं निमित्त कुठलंच नाही तरी मी राजभाऊ आपल्या जनतेत मिसळून आपल्या भावना आपल्या अडचणी आपल्या समस्या जोडवण्यासाठी त्यांनी वसाहत हाती घातलाय याची जाणीव होऊन जनतेनं सुद्धा त्यांना सहकार्य करावं ही मला जनतेला विनंती आहे माझी दुसरा विषय असा आहे देणारे देतात म्हणून आपण घेतच राहावे ही भावना ठेवू नका तुम्ही मग हे असं का म्हणाला माझा विषय त्या भावने नाही त्याला नीट विचार केला तुमच्या घराच्या अडचणी जर असतील त्या शासन दर्मांनी मांडून ती योजना तुमच्या दारापर्यंत आणण्याचं काम घेरेसाहेब आहे त्यांना आपण पाठीशी लावून आशीर्वाद द्यावे आणि आपण सतत जे बोलतो तेच वागावे आज उद्या फायद्यासाठी याचं आणि पुन्हा इकडे तिकडं पुन्हा अजून वाट फोडकाची असं काय करू नका माझी विनंती आहे तुम्हाला बोले तसे आले त्यासाठी वंदावे पापले कुठलं नाही काही आम्ही खरा खरा बोलणार माणूस घरी पण पडाव कुठलीही योजना कुठला बी नसतात आपण नीट करायला आला हिता वाट व्हायला प्रत्येकाला माझी विनंती आहे जनतेला नीट ध्यानात घ्या कोणाच्या रस्त्याला प्रश्न असेल कोणाच्या आगून इतर धार्मिक कार्याचा असेल मंदिराचा असेल मस्जिदीचा सुद्धा असेल आमच्याकड जात भेद काय नाही सगळ्यांना सामान्याय मिळेल दिल्ली राजाबाकडे पाठपुरावा करतील आणि तुमच्या कामाची पूर्तता होईल पण आता होईल म्हणून तुम्ही अपेक्षा करू नका आचारसंहिता नरेंद्र मोदी साहेब आपल्याला लगेचच लावणार आहेत त्यामुळं कामं आपली आठवण पडणार आहेत हे सुद्धा सांगतो आणि अशाच आचारसंहिता चार महिने लागणार आहेत त्यानंतर आपल्या कामाचा पाठपुरावा होईल तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं पहिल्यांदा खरी साहेबांना आम्ही आणलं आल्याबद्दल त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि सुरुवातीला आम्ही विचार केला की आपल्याला काय पाहिजे नेमकं तर आम्ही त्याला सांगितलं की बाबा आमचं भिरुमाचं मंदिर असं आहे आमचा हृदयातला देव आहे भिरु आणि त्याच्यासाठी काय प्रयत्न होत असेल तर तुम्ही का तर त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं शिखराला रंगाला जेवढे पैसे लागतील तेवढे दिले आणि मला सांगायचं आहे आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी बरीच लोक निवडला आहे आणि आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा बरीच लोक निवडून जातो तिथं आपला कधीच विचार झाला नाही आता सांगितलं त्या वाढेल त्या ह्याच्यामध्ये सांगितलं जात खरं काय म्हणजे समाजामध्ये जर उतरायला असेल तर सत्यानं आणि हिरेनं उतरलं पाहिजे ज्यांना त्यात उतरलं आहे त्यांनी त्या माणसाची कामं केली पाहिजे तर मला एवढं सांगायचंय हे जे काम आहे गावात मंदिराचं किंवा दुसऱ्या मंदिराचं आता हे बाकीची लोक बोलतील त्याच्याबद्दल मला न सांगायचं पण खरे साहेबाच्या पाठीमाग शेवटचं सांगतो मी सर्व गावाने मिळून खरे साहेबाच्या पाठीमागे यावं आणि आपली जी वर्तवली काम आहे ती खरे साहेबांकडून करून घ्यावी ही सर्व गावातल्या लोकांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द ज्यांच्या नगरीमध्ये उभा आहे ते माझे ग्रामदेव श्री खेतूर खंडेराया आणि आदरणीय व्यासपीठ बहुत थोडा उशीर झाला त्याबद्दल सगळ्यांच्या कामाकाजाचे दिवस आहेत सुविधा दिवस आहेत सध्या जे लोक कष्टकरी काम करे आहेत आमच्या कर्मगावामध्ये कुठलाही नदी नाही कुठलाही कॅनल नाही सध्या आम्ही उपजीविकेच्या साधनातून शेती करतोय इथला समाज हा दिन दुबळा आहे गरीब आहे कोणाच्याही लाचारला पडणार नाही कारण कर्मने असं गाव आहे सुंदर अशा तलावाच्या निसर्गाकडे परिसरावरती स्कंदरायाचं मंदिर आहे आणि या मंदिरावरती तुमचा कार्यक्रम आयोजित करायला ठरलं कारण बाबा एक अशी मंगळवारी तुम्ही रस्त्याची भाऊ अशी परिस्थिती होती की आमच्या लोक अंगावर आले त्या रस्ता करायचा नाहीये रस्त्यासाठी फेट डांबा लाव बरेच काय कुस्से आम्ही तुमच्याकडे एकच मागे मागतोय तालुक्यात जेवढे रस्ते आहेत आपले गावकऱ्यां लोक विनंती करतो त्या रस्ता हा विकासचा पहिला मार्ग आहे रस्ता असेल तर विकास आहे विकास आहे तर गती आहे आणि गती आहे तर तुम्ही आहे त्यामुळे तुम्ही ज्या रस्त्याच्या अध्यक्ष आहे त्यांच्या म्हणून मार्केट विशाखापट्टणम पण कमली जाते आणि त्यातून आम्ही नावाजली शक्यतो भाऊ यांच्या वतीने एकच आहे आमच्या इथं आमचा एक प्राचीन काळी रथ आहे खंडोबाचा त्या रथासाठी आम्हाला एक निवाला पाहिजे कारण आज आमची इच्छा होती त्या दिवशी यावं आमचा एक पुरात काही यात्रा असते विषय पाहावी ते तुम्हाला काही जमलं नाही तुमचं खाटी काय करता मग अजून एकदा विनंती करतो पण तुम्ही आता आला त्यामुळे तुमच्या स्वागताला उशीर झाला करतो दीर्घ व्यक्त करतो कारण जनता जी आहे राजा भाऊ म्हणजे महाराष्ट्राच्या मातीला पटेल एक सुंदर स्वप्न आहे ताडोबाच्या जंगलामध्ये ताडोबाच्या वाघाची धाव मला दिसली नसेल पण या मोहोरू मतदारसंघामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून एक राजा भाऊ खरे नावाचं वादळ एवढं तळपण्याने काम करत आहे याचा पहिल्यांदा नाम आम्हाला रास्ता भान वाटतोय म्हणून राजा भाऊ खऱ्यांच्या बद्दल बोलताना सुरुवातीला मी एवढंच म्हणले पिसालेल्या समुद्राच्या लाटेवर स्वार होऊन सांग्राचा अंत बोलण्याचं सामर्थ्य ज्याच्या हृदयात आहे आणि पिसा